वर्ग आठवीचा पहिला धडा परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या हे आज आपण शिकणार आहोत. लक्षात घ्या, परिमेय संख्या व अपरिमेय संख्या यालाच म्हणतात Rational Number आणि Irrational Number. Rational Number आणि Irrational Number. याच्यामध्ये लक्षात घ्या, काही संख्या प्रकार आपल्याला पाहायचे आहेत, कारण की परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या कोणत्या कोणत्या संख्येपासून बनतात हे आपल्याला अगोदर पाहायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण आहे की नाही सर्व संच घेणार आहे. तर लक्षात घ्या, पहिली संख्या आहे नैसर्गिक संख्या, त्यालाच आपण म्हणतो इंग्लिशमधून नॅचरल नंबर्स. नॅचरल नंबर्स मध्ये लक्षात घ्या, त्याची सुरुवात 1 पासून ते लक्षात घ्या 1 2 3 4 5 ते अनंत पर्यंत आहे का नाही, इन्फिनिटी, इन्फिनिटी पर्यंत असते, म्हणजे अनंत असते. तर त्याला <clears throat> इंग्लिशमधून नॅचरल नंबर्स असे म्हणतात. आणि लक्षात घ्या, नैसर्गिक संख्यालाच मोज संख्या पण असे म्हणतो आपण, कारण की कुठल्याही वस्तू मोजण्यासाठी आपण कोणत्या संख्येचा वापर करतो, नैसर्गिक संख्येचा, म्हणून त्याला मोज संख्या असे म्हणतात. कारण की आपल्याला लक्षात घ्या, नोटाचं बंडल दिलं तर आपण मोजण्यासाठी 1 पासून सुरुवात करतो, 1 पासून करतो ना, त्याच्यामुळं या नैसर्गिक संख्याला मोज संख्या असेही म्हणतात. त्याच्यानंतर लक्षात घ्या, दुसरा प्रकार आहे पूर्ण संख्या, त्यालाच काय म्हणायचं, होल नंबर. काय म्हणायचं, होल नंबर. होल नंबरची सुरुवात 0 पासून होते, 0 1 2 3 4 डॅश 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 अनंतापर्यंत, म्हणजे इन्फिनिटी पर्यंत, ठीक आहे ना, अमर्यादित. त्यालाच काय म्हणायचं, पूर्ण संख्या. बघा, नैसर्गिक संख्यामध्येच फक्त 0 ऍड होतो आणि पूर्ण संख्या तयार होतात. काय होतात, पूर्ण संख्यांची सिरीज, मालिका तयार होते. त्याच्यानंतर पुढचा प्रकार पाहायचा आपल्याला पूर्णांक संख्या. कोणता प्रकार आहे, पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्येलाच इंग्रजीमधून इंटीजर्स नंबर्स असे म्हणतात. आता लक्षात घ्या, तुम्ही पाहिलं असेल संख्या रेषा पाहिली असेल, संख्या रेषा, संख्या रेषा आपण काढलेली असते. बघा, याची सुरुवात सेंटर मधून 0 पासून होते नाही, तर लक्षात घ्या, 0 पासून उजव्या बाजूला आपण जात असतील तर संख्यांची किंमत वाढते, म्हणजे इकडे धन संख्या असतात, म्हणजे पॉझिटिव्ह नंबर्स असतात. 1 2 3 4 डॅश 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 अनंत पर्यंत आहे नाही, इन्फिनिटी, अनंत पर्यंत, इन्फिनिटी. इकडे पण मायनसच्या संख्या असतात, डाव्या बाजूला जसं जसं येतील त्या संख्या काय मायनसच्या संख्या असतात, -3 डॅश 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 अनंत, म्हणजेच इन्फिनिटी. काय असते, अनंत, इन्फिनिटी. आता छेद 7, 3 छेद 7, -7 छेद 5, 6 छेद -11, त्याच्यानंतर 0, त्याच्यानंतर 5, त्याच्यानंतर 6, त्याच्यानंतर 8, त्याच्यानंतर -11 इत्यादी संख्या येतात, इत्यादी संख्या येतात. पहा, एकंदरीत आपल्याला सांगता येईल की पहा, परिमेय संख्यामध्ये पूर्णांक संख्या पण येते, पूर्ण संख्या पण येते आणि नैसर्गिक संख्या बी येते. याच समूहाला काय म्हणायचं? परिमेय संख्या असे म्हणतात. बघा, जी संख्या m छेद n, m छेद n या स्वरूपामध्ये आपल्याला लिहिता येते, m divided by n या स्वरूपामध्ये लिहिता येते, त्या संख्येला परिमेय संख्या असे म्हणतात. त्या संख्येला परिमेय संख्या असे म्हणतात. आणि n या काय असतात? पूर्णांक संख्या असतात. परंतु लक्षात घ्या, n हा कधीच 0 नसतो, कारण की लक्षात घ्या 0 पूर्णांक संख्यामध्ये 0 पण यायला, म्हणून लक्षात घ्या ही कंडिशन इथं टाकलेली आहे. लक्षात, याला म्हणायचं परिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजे कुटुंब प्रमुख आहे. काय? कुटुंब प्रमुख. त्याच्यामध्ये लक्षात घ्या, कुटुंब प्रमुखामध्ये लक्षात घ्या पूर्णांक संख्या आहे की नाही, पहा हे त्यांचा लक्षात घ्या पंजोबा असेल, परिमेय संख्या म्हणजे पंजोबा आहे. पूर्णांक संख्या म्हणजे लक्षात घ्या कोणाचा? नैसर्गिक संख्येचा आजोबा आहे. आणि लक्षात घ्या पूर्ण संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या किंवा मोज संख्या यांचा कोण आहे? बाप आहे. आणि हे त्यांचे लेकर आहेत, आहे का नाही? त्या लेकरामध्ये बघा नैसर्गिक संख्या आणि मोज संख्या. आता तुम्ही म्हणसाल नैसर्गिक संख्या आणि मोज संख्या दोन दोन नावं झाले, आहे का नाही? मग इकडे बी लक्षात घ्या, आहे का नाही, एखाद्याचं नाव आहे का नाही गणराज असते, आहे का नाही? गणराजला पिंटू चिंटू आहे का नाही, गोटू बिटू म्हणतात. तसंच या नैसर्गिक संख्याचं बी एक नाव आहे, आहे का नाही, मोज, आहे का नाही, जसं आपल्याकडे असते तसं. म्हणून लक्षात घ्या परिमेय संख्या हे परिमेय संख्यामध्ये लक्षात घ्या हे पूर्ण कुटुंब येणार. वंशावळ, वंशावळ पाहतो का नाही आपण? बघा वरी पंजोबा राहते, आजोबा, चुलते, नंतर लक्षात घ्या मुलं, त्यांचे मुलं, आहे का नाही, अशा प्रकारे. हे सांगायचं झालं तर पूर्ण परिमेय संख्यामध्ये पूर्णांक संख्या पण असतात, पूर्ण संख्या पण असतात, नैसर्गिक संख्या असतात किंवा मोज संख्या असतात. आणि पूर्णांक संख्या घेतलं तर त्याच्यात पूर्ण संख्या पण येते, नैसर्गिक संख्या किंवा मोज संख्या पण येते. आलं लक्षात? याच्या अंडरमध्ये. म्हणून एकंदरीत लक्षात घ्या परिमेय संख्या हे भाग आपण इथं समजून घेतला. संख्या दाखवा. पहा आता लक्षात घ्या, याच्यासाठी आपल्याला एक लाईन काढावं लागेल, पडत जाईल. तर लक्षात घ्या अगोदर आपल्याला पाहायचंय इथं छेद काय, इथं छेद किती आहेत? 2 2 आहेत. किती येत? 2 2 आहेत. म्हणून लक्षात घ्या छेद 2 आहे म्हणजे लक्षात घ्या या दोन संख्यांच्या दरम्यान आहे की नाही, पहा छेद 2 असेल तर 1 न कमी करायचं, 1 न कमी म्हणजे किती, 1, 1 एकच रेषा येणार, काय येणार, 1 1, इथे एक. आता पहा इथं 3/2 आहे, तर बघा 3/2 ला एक तर लक्षात घ्या आपल्याला गुणाकाराच्या स्वरूपात लिहिता येते आणि बेरजेच्या स्वरूपात लिहिता येते. पहा 3/2 हे याला लिहिता येईल आपल्याला 3 गुणिले 1/2 म्हणजे 3 1 3, हे 2 ला 2 जशाच तसं. आणि लक्षात घ्या दुसऱ्या प्रकारामध्ये लक्षात घ्या याचा भागाकार करून बेरजेच्या स्वरूपात लिहायचं. बे एक बे, बे एक बे प्लस उरले किती, 1 उरला म्हणजे 1/2. बे एक बे पुन्हा 1 3 होईल आहे का नाही. म्हणून लक्षात घ्या आपल्याला पहा 3 रेषा 0 पासून उजव्या साईडला 3 रेषा जायचे बघा, 1 2 आणि 3. कुठं येईल पॉइंट हे 3/2 इथे येईल. आणि इथे बी लक्षात घ्या बघा 1 ह्या अंकाच्या पुढे पहिली रेष, 1 ह्या अंकाच्या पुढे पहिली रेष घेतलं 3/2, कळालं. चला आता पुढचं बघा
प्लस ते भागाकारच्या स्वरूपात.
हा सॉरी इथं प्लस राहिलं बघा, लक्षात घ्या 5/2 ला इथं प्लस राहिलं 5/2. आता तिसरा पॉइंट आहे, तिसरा पॉइंट काय आहे लक्षात घ्या. तिसरा पॉइंट -3/2, -3/2. याला आपण गुणाकाराच्या स्वरूपामध्ये आपण लिहिणार -3 गुणिले 1/2 आणि बेरजेच्या स्वरूपात कसं लिहिणार -3/2 बे एक बे -1 प्लस बघा मायनसचे 1/2. बघा बे एक बे हे 2 आणि हे मायनसचे 1 किती झाले मायनसचे 3 झाले, मायनसचे 3.
3.
म्हणून लक्षात घ्या हे कसं लिहिणार बघा 0 पासून डाव्या बाजूला 3 रेषा बघा 1 2 आणि 3, तर इथं येईल ते पॉइंट -3/2. आणि याचा अर्थ आहे बघा -1 कुठं आहे त्याच्याच डाव्या बाजूला 1 न पुढे जायचं. पहा -1 1च्या पुढं डाव्या बाजूला 1 न गेलं 3/2. कळाला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न 7/5 कॉमा -2/5 कॉमा -4/5. आता लक्षात घ्या इथं 5 आहे, छेद काय आहे प्रत्येकाचा 5, म्हणून आपल्याला काय करावं लागेल 5 मधून 1 काढायचा, किती राहिले 4. तर म्हणजे लक्षात घ्या या दोन संख्येच्या मधात किती रेषा येतील 4. 7/5 पहिला पॉइंट काय आहे 7/5, त्याच्यानंतर 7/5 छेद 5 आहे, समजायचा छेद 5 आहे म्हणून लक्षात घ्या त्या 5 मधून 1 काढलं तर राहिले 4. तर दोन संख्येच्या मधात आतमध्ये आपल्याला 4 4 रेषा मारावं लागतील. तर मी 4 4 रेषा मारून घेतल्या. आता पहा याला सांगितलंय यालाच मी गुणाकाराच्या स्वरूपात लिहितो, 7 गुणिले 1/5 म्हणजे 7 1 7 आणि छेद 5 ला 5, आणि याला भागाकार करून याला बेरजेच्या रूपामध्ये लिहू. 5 1 5, उरले किती 2, म्हणून इथं 2 लिहिले, इथं प्लसचं चिन्ह आणि 5. आता लक्षात घ्या, 7 म्हणजे 0 पासून उजवीकडे सातवी रेष. बघा, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी आणि सातवी, इथे लिहिले 7/5. आता पहा, एक ही संख्या पाहिजे, एक संख्येच्या नंतर दुसरी संख्या. पहा, मी एक पॉझिटिव्ह संख्या पाहिली, याच्या नंतरची दुसरी संख्या हे 7. पॉईंट -2/5, -2/5 ला आपल्याला लिहिता येते -2 गुणिले लिहिता येते याला -2/5 ला आपल्याला लिहिता येते -2 गुणिले 1/5. आणि याला बघा भागाकार करून लिहायचं म्हणलं तर लक्षात घ्या, याला गेला शून्याचा भाग, म्हणून लक्षात घ्या 0 प्लस -2/5, म्हणजे याचा अर्थ आहे बघा शून्यापासून डावीकडे कितवी रेष, दुसरी रेष, म्हणून लक्षात घ्या 1 आणि 2, तर कुठं पॉईंट येईल 2/5 येईल. आणि याचा अर्थ तोच आहे, शून्याच्या नंतर दुसरी रेष 1 आणि 2, 2/5. -4/5, -4/5 याला गुणाकाराच्या स्वरूपात लिहिता येते 4 गुणिले 1/5 आणि याला भागाकार करून बेरजेच्या स्वरूपात लिहिता येते. बघा, 4 ला 5 न भाग जात नाही म्हणून शून्यचा भाग गेला, प्लस -4/5. याचा अर्थ आहे बघा शून्यपासून डावीकडे म्हणजे हे ऋण आहे ना, डावीकडे किती रेष, चौथी रेष, पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी. तर हा पॉइंट इथे येईल, कुठे येईल -4/5, -4/5. आणि याचा अर्थ शून्याच्या नंतर चौथी रेष. तर लक्षात घ्या 1 2 3 आणि 4, -0 4 छेद आता -5/8 आणि इथं 11/8 आहे, तर -5/8 लाच आपल्याला लिहिता येते -5 गुणिले 1/8 आणि यालाच बघा भागाकार करून 5/8, याला बघा भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग दिला प्लस -5/8. तर लक्षात घ्या आता ऋण आहे, ऋण आहे म्हणल्यानंतर लक्षात घ्या आपल्याला ऋण बाजूकडे जायचं. इथं 8 आहे बघा, छेद प्रत्येकाचा 8 आहे म्हणून मधात आपल्याला 7 रेषा पाहिजे. किती आहे पहा, डावीकडे शून्याच्या डावीकडे ऋण संख्या असतात म्हणून 5 रेषा जायचे, 1 2 3 4 आणि 5. इथं काय येईल? -5/8. आणि याचा अर्थ तोच आहे की 0 पासून डावीकडे -5 रेषा, 1 2 3 4 5. इथं आता 11/8 ला लिहिता येते 11 गुणिले 1/8 आणि 11/8 ला भागाकार केला तर 8 1 8 उरले 9 10 11, 3 उरले तर 3/8. म्हणजे याचा अर्थ आहे की पहा आता ही धनसंख्या आहे म्हणून 0 पासून 11वी रेष, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, तर कुठे येईल पॉईंट हा 11/8. आणि याचा अर्थ तोच आहे पहा एक संख्यापासून तिसरी रेष, धन एक संख्यापासून पहिली, दुसरी आणि तिसरी. आता लक्षात घ्या इथं छेद 10 आहे म्हणजे 10तून 1 गेला म्हणजे 9, तर आपल्याला इथं मधात रेषा किती पाहिजे? 9. 13/10, तर याला गुणाकाराच्या स्वरूपात लिहिता येते 13 गुणिले 1/10 आणि यालाच बेरजेच्या स्वरूपामध्ये लिहिता येते भागाकार करून 10 1 10 उरले किती? 3, म्हणजे 3/10. तर पहा उजवीकडे म्हणजे ही धनसंख्या आहे, उजवीकडं शून्याच्या उजवीकडं 13 रेषा जायचं आपल्याला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि इथे 13, तर 13/10 इथे येणार आहे. आणि याचा अर्थ तोच आहे बघा, संख्या 1 जिथं आहे त्याच्या पुढे 3 रेषा जायचं, संख्या 1 इथं आहे तर 1 2 3 रेषा इथे. आता पुढचं -17/10, तर याला आपल्याला लिहिता येईल -17 गुणिले 1/10, -17/10 म्हणजेच 10, 10 1 10, 10 2 20 पुढं चले म्हणून 1चा भाग गेला, तर उरले किती? प्लस उरले किती? मायनसचे 7. पहा 0 पासून किती डावीकडे ऋण आहे म्हणजे डावीकडे 17वी रेष. पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17, तर कुठे येईल इथं? -17/10 इथे येईल. आणि याचा पण तोच अर्थ आहे, -1 जी संख्या आहे त्याच्या पुढे 7 रेषा, -1 ही संख्या 1 2 3 4 5 6 आणि 7. कळालं? दिलेल्या संख्या रेषा पाहून प्रश्नांची उत्तरे लिहा. ही संख्या रेषा दिलेली आहे आपल्याला. आता पहिला प्रश्न याच्यामध्ये दिलेला आहे, बी बिंदू हा कोणती परिमेय संख्या दर्शवतो? बघा बी बिंदू कुठं आहे? हे इथं आहे. कोणती परिमेय संख्या दर्शवतो? अगोदर सर्वप्रथम आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की या दोन रेषेमध्ये, मुख्य दोन रेषेमध्ये, सॉरी, मुख्य दोन संख्येमध्ये, मुख्य दोन संख्येमध्ये किती रेषा आहेत? 1 2 3. म्हणजेच याचा अर्थ लक्षात घ्या, याचा छेद किती येणार आहे? 4 येणार आहे. किती येणार आहे? छेद 4. बघा जेवढ्या संख्या त्याच्यापेक्षा प्लस 1 करा, ते छेद असते. तर लक्षात घ्या, म्हणून बी बिंदू पहा, बी बिंदू हा कोणती परिमेय संख्या दर्शवतो? आता पहा, दोन मुख्य संख्यामध्ये किती? 1 2 3 रेषा येतात. म्हणजे लक्षात घ्या, 3 मध्ये 1 जर आपण प्लस केला तर 4 येते. तर याचा कोणत्या परिमेय संख्याचा या रेषेवरील छेद किती असणार आहे? 4 असणार आहे. तर आपण मोजू 0 पासून 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. बघा बी याला आहे -10 वर, कारण की डावीकडे आहे, आणि छेद किती? 1 2 3 आणि 4, छेद 4. म्हणून लक्षात घ्या, म्हणून असं लिहायचं. म्हणून बघा, म्हणून बी बिंदू हा 10/4 ही परिमेय संख्या दर्शवतो. चला दुसरा प्रश्न असा आहे, 1.3/4, 1.3/4 ही संख्या कोणत्या बिंदूने दाखवली आहे? आता बघा आपल्याला आहे की नाही हे धनसंख्यामध्ये दिली, आपण डायरेक्ट 1 पशी जायचं. गेलो 1 पशी, तर 1च्या पुढे किती रेषा येतात? 3 रेषा येतात, 1 2 आणि 3. तर लक्षात घ्या संख्या बघा 1.3/4 ही संख्या सी बिंदूने दर्शवलेली आहे. तिसरा प्रश्न आहे, डी या बिंदूने 5/2 ही परिमेय संख्या दर्शवते, हे विधान सत्य की असत्य विचारले. तर लक्षात घ्या, पहा 0 पासून आपल्याला उजवीकडे मोजायचं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे 10/4. इथं किती आलंय? 10/4. तर 10/4 लाच आपण एक नाही संक्षिप्त रूप द्यायचं, बे दोन्ही 4, बे पंचे 10, म्हणजे 5/2 आलं. म्हणून डी या बिंदूने 5/2 ही संख्या परिमेय संख्या दर्शवते. म्हणून हे विधान काय सत्य आहे. हे विधान काय सत्य आहे. आपण वर्ग आठवी मधील परिमेय संख्या व अपरिमेय संख्यातला सराव संच 1.1 आपण पूर्ण कंप्लीट केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.